नाशिकच्या सातपूर परिसरातील पपाया नर्सरी येथे आज एका मालवाहू ट्रकच्या दुचाकी वाहनाला धक्का लागल्याने ट्रकच्या मागील टायरा महिलेच्या डोक्यावरून जाऊन एक महिला अपघातात मृत्युमुखी पडली आहे. अपघातात मृत्यू झालेल्या महिलेची अद्याप ओळख पटू शकलेली नसल्याने महिलेची ओळख पटवण्याकरता सातपूर पोलीस आता तपास करत आहे. नाशिकच्या पपाया नर्सरी ते महिंद्रा सर्कल या रस्त्यावर सर्रासपणे चारचाकी वाहनांची पार्किंग केली जात आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या कंटेनरच्या अवैध वाहनामुळे येथील नागरिकांना अनेक वेळेस अपघाताला सामोरे जावे लागत आहे. दरम्यान सातपूरच्या सामाजिक कार्यकर्ते यांनी अनेक वेळा प्रशासनाला याबाबत तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याचं बोलले जात आहे. दरम्यान अपघात होताच ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाल्याने या अपघातानंतर सातपूरकरांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
घटना घडत आहे. असंख्य कंटेनरवाले रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग करत आहे आणि नागरिकांचे बळी जात आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे नागरिकांच्या वतीने की ह्या कंटेनरचं तात्काळ शहरातली दिवसभरातली ट्रॅफिक बंद करून यांना फक्त सायंकाळी रात्रीचे नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत शहरामध्ये परवानगी द्यावी. दिवसभर यांची ट्रॅफिक शहरामध्ये झाली नाही पाहिजे अशी पोलीस प्रशासनाला कळकळीची नम्र विनंती.
दरम्यान
सातपूर शहरातील सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन कंटेनरचा बंदोबस्त करावा अशी एक मागणी नागरिकांची होती, त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की आठ दिवसात जर कंटेनरवर काही कारवाई केली नाही तर सातपूरकर म्हणून कंटेनरवर आम्ही कारवाई केल्यानंतर पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील. कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, तर आमच्यावर कुठलेही गुन्हे दाखल करू नका नंतर आम्ही जर काही कारवाई केली तर.
याच्या अगोदर सुद्धा कंटेनरमुळे त्र्यंबक रोड साईडला पण दोन तीन जणांचा जीव गेलेला आहे आणि आता सुद्धा आपल्या मागं कंटेनरच्या रस्त्यावरती पार्किंग सर्रासपणे सुरूच आहे. आता तुम्ही प्रशासनाला नेमकी विनंती काय करणार आहे, काय बोलणार नेमकं, आता भूमिका काय राहणार तुमची?
याबाबत वेळोवेळी सातपूरकरांनी निवेदनं दिले, सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनं दिले, पण वारंवार निवेदनं देऊन जर याकडे दुर्लक्ष होत असेल तर नागरिकांना कायदा हातात घ्यावा लागेल का काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कंटेनरवर जर पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही तर नाशिककर सातपूरकर म्हणून या कंटेनरचा बंदोबस्त कसा करायचा या
परवानगी नसावी. हे कंटेनर दिवसभर इथे पार्किंग करतात, कोण फोनवर बोलत गाडी चालवतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण दर महिन्याला होते. तर वाहतूक शाखेला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की याच्या वेळेतच उपाय करा, नाही तर असे अनेक जीव जातील, हे काय आपल्याला भोवणार याच्यात परवडणार नाही.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे कंटेनरवाले यांना पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, पण इकडचे जे स्थानिक जे ट्रक टर्मिनलवाले त्यांनी क कंटेनरवाल्यांना सांगून सुद्धा ते जाणीवपूर्वक या ठिकाणी पार्किंग करतात.
कंटेनरवाल्यांना हे नियम माहीत नाही, पण ज्यांची कंपनी असेल किंवा जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना हे सर्व गोष्टी माहिती आहे, तर त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
कंटेनर.
अजूनही तुम्ही बघाल तर रस्त्यावर सगळे कंटेनर्स चालूच आहे. तर दिवसा यांची या शहरातून तरी परवानगी नसावी आणि जे असेल तर इथं ट्रॅफिक पोलिसांनी नियमात नाहीये तर ट्रॅफिक पोलिसांनी यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
नाहीच आहे, नियमात नाहीच आहे.
ज्या कंपनीची गाडी त्या.
या ठिकाणी विचित्र असा अपघात झालेला आहे. प्रशासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अमृत गार्डन ते पप्पा नर्सरी या रस्त्यामध्ये वेळोवेळी असे अपघात चालूच राहतात. दर हप्त्याला दोन तीन अपघात होत राहतात. या कंटेनरांचा बंदोबस्त प्रशासनाने केला पाहिजे अशीच विनंती आहे, कारण की खूप विचित्र अपघात या ठिकाणी आता होऊ राहिले. दर हप्त्याला दोन तीन महिला म्हणा, पुरुष म्हणा, तरुण मुलं म्हणा या अपघातात बळी पडताय. तरी प्रशासनाने लक्ष द्यावे याच्याकडे.
दरम्यान येत्या दहा दिवसात या रस्त्याच्या कडेला अनधिकृतपणे पार्किंग करणाऱ्या या ट्रक चालकांवर प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा सातपूरकर मिळून एकत्रितपणे प्रशासनाविरोधात आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.